लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, जानेवारीचा हप्ता सुरू करण्यात आला आहे. जानेवारीचा सातवा हप्ता आता तुम्हाला पंधराशे रुपये लगेच बँक खात्यात येणार आहेत. काही तासच बाकी आहेत. परंतु सगळ्यात मोठी एक अर्जंट सूचना आली आहे की या महिलांना आता हप्ता मिळणार नाही. यादी तयार झाली आहे आणि यादीतून काही महिलांची नावे गायब करण्यात आली आहेत. काय निकषांच्या आधारावर महिलांची नावे गायब झाली आहेत, याची माहिती महिला व बालकल्याण विकास मंत्री आदिती तटकरे यांनी काही तासांपूर्वीच दिली आहे. कंप्लेंट बेस स्क्रुटिनी सुरू करण्यात आलेली आहे. विशेष आधारांवर पडताळणी केली जात आहे. यामुळे काही महिला बाहेर पडल्या आहेत. सातव्या हप्त्याचा आदेश हा बारा जिल्ह्यांमध्ये निर्गमित करण्यात आलेला आहे. आठ बँकांमध्ये हे पैसे लगेच वितरित होणार आहेत. जर तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर तुमचं नाव यादीतून वगळलं गेलंय का हे तपासणं खूप गरजेचं आहे. यासाठी दोन दिवसांचा अवधी देण्यात आलेला आहे. डिसेंबरच्या हप्त्याचा अंतिम टप्पा संपला आहे. जानेवारीचा हप्ता सुरू करण्याचे आदेश दिले गेले आहेत. मात्र काही महिला अपात्र ठरल्या आहेत. कोणत्या अटी लागू केल्या गेल्या आहेत हे लक्षपूर्वक ऐका. चार महत्त्वाच्या अपडेट्स या व्हिडिओमध्ये समाविष्ट आहेत. त्यामुळे महिलांसाठी ही काहींसाठी गोड तर काहींसाठी खारट बातमी असणार आहे. जर तुम्हाला हप्त्यासाठी मेसेज आला नसेल तर डीबीटी तपासा. आधार कार्ड आणि बँक खात्याचे लिंकिंग करून घ्या. कोणत्या महिलांची नावे यादीतून वगळण्यात आली आहेत, कोणत्या जिल्ह्यांमध्ये हे पैसे येणार आहेत याची माहिती घ्या. वेळ कमी आहे, त्यामुळे त्वरित काम करा. जानेवारीच्या हप्त्यासाठी विशेष अटी आणि नियम बदलले आहेत. कंप्लेंट बेस पडताळणी सुरू आहे. आधार लिंकिंग आणि डीबीटी प्रक्रियेची तपासणी करणे आवश्यक आहे. बँक खातं आधारशी जोडलेलं नसेल तर पैसे मिळणार नाहीत. तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळवण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कंप्लेंट बेस स्क्रुटिनीमुळे अपात्र महिलांची यादी काढली जात आहे. अपात्रतेचे निकष मुख्यतः आर्थिक स्थिती, बँक खात्याचे आधारशी लिंकिंग आणि अन्य सरकारी निकषांवर आधारित आहेत. यादीतून वगळलेल्या महिलांसाठी पर्याय. ज्यांची नावे वगळली आहेत त्यांना दोन दिवसांचा अवधी देण्यात आला आहे. यावेळी जवळच्या महिला व बालकल्याण कार्यालयात संपर्क साधा आणि आपल्या तक्रारीची नोंदणी करा. बँक खात्याशी आधार लिंकिंगची आवश्यकता. बऱ्याच महिलांना यादीतून फक्त याच कारणामुळे वगळण्यात आले आहे. त्यामुळे तातडीने आधार लिंकिंग प्रक्रियेची खात्री करा. सातव्या हप्त्याचा लाभ बारा जिल्ह्यांमध्येच दिला जाणार आहे. जर तुमचा जिल्हा यामध्ये नसेल तर संबंधित कार्यालयाशी संपर्क साधा. महिलांसाठी आणखी योजना लवकरच जाहीर होणार आहेत. त्यामध्ये शैक्षणिक मदत, स्वयंरोजगार योजना आणि आरोग्य सुविधांचा समावेश असेल. लक्षात ठेवा, ही योजना महिलांसाठी एक सुवर्णसंधी आहे. त्यामुळे वेळ वाया न घालवता तुमचं नाव यादीत आहे का हे तपासा आणि आवश्यक ती कागदपत्र पूर्ण करून आपला हक्क मिळवा. तुम्हाला काही समस्या आल्यास अधिकृत हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधा किंवा संबंधित वेबसाईटवर अपडेट तपासा. जर तुम्हाला आणखी मुद्दे हवे असतील तर पुढील माहिती उपयुक्त ठरू शकते. योजना संबंधित समस्यांसाठी सरकारने विशेष हेल्पलाईन क्रमांक व स्थानिक संपर्क केंद्रे उपलब्ध करून दिली आहेत. ही केंद्रे तुमचं नाव का वगळलं गेलं किंवा तुम्हाला लाभ मिळवण्यासाठी कोणती प्रक्रिया करावी लागेल याची माहिती देतात.
जर तुम्हाला तक्रार नोंदवायची असेल किंवा योजना संबंधित अधिक माहिती हवी असेल, तर तुम्ही अधिकृत वेबसाईटवर अर्ज करू शकता. ऑनलाईन सेवा वेळेची बचत करते आणि प्रक्रिया पारदर्शक बनवते. सरकारकडून तक्रारींचं निवारण सात ते पंधरा दिवसांच्या आत होईल असं आश्वासन दिलं आहे. त्यामुळे वेळेत तुमची माहिती सबमिट करणं गरजेचं आहे. लाभासाठी खालील कागदपत्र आवश्यक आहेत. आधार कार्ड, बँक खात्याशी लिंक असलेलं बँक खाते, रहिवासी प्रमाणपत्र, मागील हप्त्याचा पुरावा जर लागू असेल तर. गाव पातळीवरील यादी तपासणी. प्रत्येक गावात स्थानिक अधिकारी महिलांची यादी सार्वजनिक ठिकाणी लावणार आहेत. यादीत नाव असल्यास पुढील सूचना योग्य प्रकारे वाचा. सातव्या हप्त्याचा लाभ घेणाऱ्या महिलांसाठी पुढील हप्ता तीस दिवसांच्या आत वितरित केला जाईल. जर तुम्हाला अधिक स्पष्टता हवी असेल तर तातडीने स्थानिक अधिकारी, महिला बालकल्याण विभाग किंवा अधिकृत पोर्टलला भेट द्या. तुमच्या प्रश्नांच्या उत्तरांमध्ये आणखी काही माहिती. शासनाने महिला स्वयंपाकी योजना किंवा अन्य सरकारी योजनांच्या लाभार्थींच्या साक्षात्काराची प्रक्रिया साधी केली आहे. लाभार्थींना आपल्या अर्जाची वैधता पुष्टीकरणासाठी स्थानिक तहसील कार्यालय किंवा संबंधित विभागात भेट द्यावी लागेल. महिलांसाठी इतर सामाजिक सुरक्षा योजना, जसे की मातृत्व सहाय्य, शालेय बचत योजना किंवा इतर आर्थिक मदत देखील याच प्रक्रियेत समाविष्ट असू शकतात. तुम्ही संबंधित विभागाकडून या योजनांची सुस्पष्ट माहिती घेतल्यास तुम्हाला अधिक मदत होईल. महिलांना शासकीय योजनांचा लाभ घेणं हक्क आहे. जर काही कारणास्तव त्या लाभार्थींना धोका किंवा अन्यायाचा सामना करावा लागला, तर महिलांना त्यांच्या हक्कांच्या संरक्षणासाठी कायदेशीर उपायांवर मार्गदर्शन मिळू शकतं. राज्य सरकार आणि केंद्रीय सरकार महिलांसाठी विशेष ॲप्स आणि पोर्टल्स उपलब्ध करतात, ज्याद्वारे तुम्ही तुमच्या अर्जाची स्थिती तपासू शकता, त्यात बदल करू शकता किंवा तक्रार करू शकता. यामुळे प्रत्येक स्त्रीला सुलभपणे सुविधा मिळवता येते. जर तुमच्याकडे अधिक कागदपत्रे किंवा अद्ययावत माहिती आवश्यक असेल, तर शासनाच्या अधिकृत साईटवर तपासणी करा किंवा संबंधित विभागाशी संपर्क साधा. तुम्ही तुमच्या व्हिडिओला अधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी खालीलप्रमाणे सांगू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवीन व्हिडिओंची सूचना मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. जानेवारीचा हप्ता सुरू करण्यात आलाय. जानेवारीचा सातवा हप्ता आता तुम्हाला पंधराशे रुपये बँक खात्यात येणार आहेत. काही तासच बाकी आहेत, पण एक अर्जंट सूचना आहे. आता काही महिलांना हप्ता मिळणार नाही. यादीतून काही महिलांची नावे गायब करण्यात आली आहेत. आदिती तटकरे, महिला व बालकल्याण विकास मंत्री यांनी सांगितलं आहे की कंप्लेंट बेसवर स्क्रुटिनी सुरू करण्यात आलेली आहे आणि पडताळणी केली जात आहे. महिलांची नावे यादीतून वगळली गेली आहेत. सातव्या हप्त्याचा आदेश बारा जिल्ह्यांमध्ये आणि आठ बँकांमध्ये वितरित होणार आहे. तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यादीमध्ये विशेष अटी आणि शर्तींच्या अंती कंप्लेंट बेसची पडताळणी सुरू झाली आहे.
जर तुमचं नाव यादीतून वगळलं गेलं असेल तर काही तासच उरले आहेत. डिसेंबरच्या हप्त्याचा अंतिम टप्पा संपला आहे आणि लगेच जानेवारीचा हप्ता सुरू करण्यात आला आहे. काही महिला अपात्र झाल्या आहेत, त्यासाठी खास अटी लागल्या आहेत. आदिती तटकरे मॅडमने याबद्दल स्पष्टता दिली आहे. नियम बदलले आहेत आणि महिला अर्ज पुन्हा करू शकतात, पण त्यासाठी तुमचं बँक खाते आणि आधार लिंकिंग चालू असायला पाहिजे. जर तुमचं बँक खाते किंवा आधार लिंकिंग अजून पूर्ण नसेल तर त्याच्यावर काम करा. डिसेंबरपासून जानेवारीच्या हप्त्याच्या दृष्टीने नियम बदलले आहेत. सहाव्या हप्त्याच्या आधीचे नियम आणि हळूहळू सातव्या हप्त्याचे नियम लागू होणार आहेत. महिलांना नऊ हजार रुपये अपेक्षित होते, परंतु काही महिलांना सहा हजार रुपये मिळाले आहेत. ज्यांनी ऑक्टोबर किंवा नंतर अर्ज केला आहे त्यांना कमी पैसे मिळाले आहेत. एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज करणाऱ्यांना पूर्ण सहा हप्ते मिळतील आणि डिसेंबर एकतीस पर्यंतचे अर्ज करणाऱ्यांना फक्त काही हप्ते मिळतील. तुम्ही तुमचे डीबीटी, आधार लिंकिंग आणि बँक खाते चेक करा. काही महिलांच्या खात्यांमध्ये अपडेट्स झाले आहेत आणि डीबीटी प्रक्रिया चालू आहे. जर तुम्हाला पैसे मिळाले नसतील तर आपल्या डीबीटी स्टेटसची तपासणी करा. तुम्ही या सर्व तपासणी आणि अर्जांच्या प्रक्रियेबद्दल पूर्ण माहिती मिळवण्यासाठी संबंधित व्हिडिओ पहा. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवीन व्हिडिओंची सूचना मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.